पालघरच्या गोवाडे येथील नामांकित तृतीयपंथी बॉलिवूड अभिनेत्री भाविका पाटील यांची कुंभमेळ्यात prayagraj येथे पट्टाभिषेक सोहळ्यात महंत पदावर नियुक्ती करण्यात आली. दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी महंत या पदावर विराजित झाल्यानंतर त्यांचे अभिषेक करून आदिशक्ती श्री भाविका नंदगिरी पाटील असे नामकरण देखील करण्यात आले. पालघर जिल्ह्यामधून पहिल्यांदाच विश्व हिंदू परिषद आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा, जो निरंजनी जुना आखाड्यामध्ये समाविष्ट आहे आणि सनातन हिंदू धर्माला समर्पित आहे, आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी तसेच इतर भारतभरातील महामंडलेश्वर, महंत आणि गुरुवर्य यांच्या उपस्थितीत त्रिवेणी संगम prayagraj Mahakumbh दोन हजार पंचवीसच्या या पवित्र धर्तीवर पालघरमधील नामांकित तृतीयपंथी आणि बॉलिवूड अभिनेत्री, गायिका आणि आदिशक्ती देवधाम गोवाडे या मठाच्या संस्थापक श्रीमती भाविका पाटील यांचं महंतपदी पिंडदान आणि पट्टाभिषेक सोहळा पार पडला आणि महंत ही पदवी बहाल करण्यात आली. श्रीमती भाविका पाटील या महाराष्ट्र राज्य पालघर जिल्हा तृतीयपंथी तक्रार समिती सदस्य या पदावर देखील ते कार्यरत आहेत.